बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रभाग क्रमांक 3 मधील भुयाचा मारुती मंदिर ते मांडव खडकी देवी मंदिरापर्यंत कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन करताना भैरवनाथ कारखान्याचे चेअरमन भावी आमदार माननीय श्री अनिलदादा सावंत, लोकप्रिय नगरसेवक माननीय प्रताप अण्णा गंगेकर, काँग्रेस I Solapur जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री नागेशभाऊ गंगेकर, नगरसेवक शंकर काका पवार, श्री संगम मेंबर कणकवर, समाजसेवक संजय बाबा ननवरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थितीत नगरसेवक श्री अक्षय गंगेकर, युवा नेते अभिषेक गंगेकर, राष्ट्रवादी युवा काँग्रेस सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सूरज गंगेकर, युवा नेते विवेक गंगेकर, आरिफ खान, दिनेश गंगेकर व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा विकास निधी खेचून आणण्यासाठी कर्तव्यदक्ष नगरसेविका सो राजश्रीताई प्रताप गंगेकर व विद्यमान नगरसेवक श्री अक्षय प्रताप गंगेकर यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून हा निधी, विकास निधी खेचून आणलेला आहे. गेल्या 20 ते 25 वर्षे झाले हा रस्ता झालेला नव्हता, पण आता हा रस्त्याचे काम सुरू झाले आहे. प्रभाग 3 मधील नागरिकांच्या रस्त्याचा मोठा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांमधून कौतुक व समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
प्रभाग क्रमांक 3 या प्रभागामध्ये आमचे सहकारी अक्षय गंगेकर आणि सर्वच मंडळी यांच्या माध्यमातून गेले 40 वर्षापासून या मारुती मंदिरापासून ते सटवाई मंदिरापर्यंत खाली जो नदीपर्यंत जाणारा रस्ता मांडव खडकी हा रस्ता आपल्याच सहकार्याने सगळ्यांनी त्यांच्या माध्यमातून एक 40 वर्षानंतर आज त्याचं उद्घाटन आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. पावसाळा आता हे लोक सांगतात की म्हणजे पावसाळा संपल्यानंतर सुद्धा 8 दिवस या रस्त्याने चालता सुद्धा येत नाही अशी परिस्थिती आहे. तुमच्या माध्यमातून तुम्ही दाखवू शकता. आज या पंढरपूरसारख्या शहरामध्ये आपण राहतोय, एवढी सर्व लोक या वसाहतीमध्ये या प्रभागामध्ये राहतात. मला आश्चर्य वाटतंय की ही लोक इथं राहतातच कशी. देवभूमी असलेला आपला हा म्हणजे शहर आहे. या शहरामध्ये येणारा भाविक रोज मला वाटतं लाखो हजारो भाविक या पंढरपूर नगरीमध्ये येतात आणि त्यांनी जर हे असं चित्र बघितलं तर एक वेगळी इमेज आपल्या या पंढरपूर शहराची बाहेर जाऊ शकते. तर अक्षयचं मला कौतुक आहे की एवढं खडतर त्याला अडचणी एवढ्या म्हणजे आल्यात. त्यांनी सांगितलं काय गोष्टी आपल्या माध्यमासमोर बोलता नाहीत. गंगेकर मेंबर असतील ह्या सर्वांच्या माध्यमातून खडतर प्रवास करून आज या रस्त्याचं उद्घाटन झालं आणि
रोड होऊन देत नव्हते असंही म्हणा.
हा तेच तेच गेले 35 ते 40 वर्ष ह्या रस्त्याचं काम आपल्या राजकीय घडामोडीमध्ये अडकून ठेवलं, जेणेकरून हा रस्ता व्हायला नाही पाहिजे, ह्या लोकांची एक मानसिकता बदलावी. पण ह्या लोकांची मानसिकता बदलली नाही. ह्या लोक सर्व मेंबरच्या पाठीमागं कायमस्वरूपी राहिलेली आहेत आणि या पुढच्या काळामध्ये सत्ता बदल हा अटळ आहे. त्यामुळं या प्रभागातील आणि पंढरपूर शहरातील सर्वच नागरिकांनी याचा बोध घ्यावा आणि एक उघड्या डोळ्यांनी या रस्त्याची पाहणी केली तर एक झालेला विकास आपल्या डोळ्यासमोर येईल आणि आता राजकीय भूमिका चालू झाल्यानंतर त्याच्यावरती सविस्तर बोलता येईल. आज हा वेळ काय नाही आहे. एक चांगलं काम या प्रभागामध्ये आज सुरू झालं आहे आणि लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण होऊन याचं उद्घाटन सुद्धा आम्हीच येऊन करू एक अशी इच्छा व्यक्त करतो आणि लवकरात लवकर या कॉन्ट्रॅक्टरने रस्ता करून जनतेच्या सेवेमध्ये लवकरात लवकर लोकांना वापरण्यासाठी उपलब्ध करून द्यावा एवढी एक इच्छा व्यक्त करतो आणि अक्षय आणि या सर्व टीमला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
दादाच करणार.
धन्यवाद.
चला, रोल नंबर चालू कर.
आज प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 3 मधील भुयाचा मारुती ते मांडव खडकी देवी मंदिर पर्यंत कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाला ह्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आमचे नेते माननीय भावी आमदार अनिलदादा सावंत यांच्या शुभहस्ते हे काम ह्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि हे काम करत असताना प्रभागातील आता बऱ्याच अडचणी ते या ठिकाणी होत्या. जवळजवळ तसं मला समजतं तसं जवळजवळ 25-30 वर्ष झालं, 30 वर्ष झालं या ठिकाणी कुठलाही रोड नव्हता. या ठिकाणी रोडची अशी समस्या झाली होती की लोकांना अक्षरशः पावसाळ्यात जायला लोक असे खड्ड्यात पाय लोकांची जात होते या ठिकाणी काम करत असताना. मग लोकांना तर कसं इथं या भागात बरेच लोक होते, त्यांना गाडीसुद्धा त्या ठिकाणी टू व्हीलरसुद्धा घ्यायला ते विचार करायची, कारण रस्ता खराब असल्यामुळे यायला जायला इतकी अडचण येत होती. लहान मुलं होते, विद्यार्थी होते, महिला असतील, आपले काम करणारा भरपूर मोठा वर्ग आहे आणि ह्या भागामध्ये गोरगरीब लोक ह्या ठिकाणी राहतात. अशा ठिकाणी जवळजवळ 35 वर्षाचं ह्या ठिकाणी रस्ता नव्हता. हे अक्षरशः सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. पंढरपूर शहरसारख्या तीर्थक्षेत्रामध्ये अशा ठिकाणी जर अशा पद्धतीनं जर 30-30, 25-25, 30-30 वर्ष झालं रस्ते नसतील तर ह्या ठिकाणी दुर्दैव म्हणावं लागेल. मी बऱ्याच वेळेस त्या त्या काळामध्ये माझ्या नगरसेवकच्या कार्यकाळामध्ये आम्ही भरपूर प्रयत्न केले रस्त्याचं काम हे करण्यासाठी लवकरात लवकर, कारण जनतेची प्रश्न अशी गंभीर झाली होती की जनतेला लोकांना यायला जायला इथं अडचण येत होती. बऱ्याच वेळा मी 2018, 19, 20, 21पर्यंत मी या ठिकाणी प्रयत्न केले रस्त्यासाठी. तर काय कसं आहे, काय लोकांच्या पोटात विघ्न संतुष्ट लोक असतात, त्या लोकांना ते पोटात दुखत होतं. पण विषय असा आहे की मला काय वाटतं, विरोध वैयक्तिक आम्हाला असावा, जनतेला या ठिकाणी लोकांनी वेठीस धरू नये. आमचं काही काम आहे, आम्हाला कोणावर कोणावर टीका वगैरे टिप्पणी काही करायची नाही. आपल्या लोकांची कामं करायची आहेत आणि कामं करत असताना कामं जर आपण लोकांची केली तर ॲटोमॅटिक लोक आपल्याला सहकार्य करतात. आमची भूमिका एवढीच आहे की विकासावर झालं पाहिजे आणि विकासाच्या कामात अशी कुणी आडपटी आणली नाही पाहिजे. विकास ही प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे. मला या भागात मतं पडले नाहीत, मला त्या भागात असं झालं नाही. विकास हा सगळ्यांनी जर विकास केला तर लोक मतदान करणार आहेत आपल्याला. हे लोकप्रतिनिधींनी आणि लोकांनी विचार केला पहिल्यांदा. आणि नगरपालिकेच्या माध्यमातून भविष्यात सुद्धा चांगले कामं ह्या भागासाठी आपण निश्चित करू, ही आपल्याला मी या ठिकाणी.